तो साप पकड़तो खरतर हाथ साप नस्तो। तर जी वस्तो। कधी विचार के का जिथे सगले दूर पड़ता तिथे को धाव घतो एकाकी निस्वार्थ जीवाची परवा न करता कुणाबद्दल बोलतोय मी हो हो बरोबर ओळखल तो सर्पमित्र असतो एका फोनवर धावत येणारा कधी गावात कधी शहरात कधी शेतात लोकांच्या भीतीचा सामना तो करतो पण त्याच्या स्वतःच्या भीतीसाठी कोणताच सरकारचा हेल्पलाईन नंबर नसतो ना अपघात विमा असतो ना पगार ना कुटुंबासाठी आधार ना सिक्युरिटी काहीही नाही फक्त ध्येय जीव वाचवायचा माणसाचाही आणि सापाचाही कोणीतरी आई वडिलांचा मुलगा असतो कोणी मुलाचा बाबा कोणी बहिणीचा आधार पण त्याला साप चावला तर हा प्रश्न आपल्याला कधीच पडत नाही ना आणि पडला तरी काय फरक पडतो साप आपल्याला थोडी चावतोय तोच का गेला होता तिथे मरायला पकडतो चावला आणि मेला असं म्हणून आपण आपापल्या कामाला मोकळे असंच वागलं पाहिजे ना यांच्यासोबत सर्पमित्र मोठ्या घरातून नाहीयेत त्यांचं काम नोकरी नाहीये एक प्रकारची सेवा आहे आणि हे करताना अनेकांना आपला जीव गमवावा लागतो म्हणा गमावला देखील आहे आज आपल्या सगळ्यांसाठी एक प्रश्न आहे याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका आत माणूस जिवंत असेल तर नक्कीच कराल कमेंट या सर्प मित्रांसाठी आणि तो प्रश्न असा आहे साप दिसल्यावर त्याची आठवण येते आपला जीव वाचतो पण त्याच्या जीवाचं काय त्याच्या जीवाला किंमत असते का हो, या प्रश्नाचं उत्तर मला हवंय तेवढीच थोडीशी उभारी मिळेल कोणीतरी आपली जबाबदारी घेणारही आहे असं त्याला वाटेल